नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धांकुरवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Librarian Saraw Prashnasanch दोन. अठरा सप्टेंबरपासून डी एम ई आरचे पेपर्स चालू होत आहे. त्यात librarian, assistant librarian, library assistant आणि कॅटलॉगर ह्या चार पोस्टसाठी जागा आहे. तिथे Librarian या विषयावर आधारित प्रश्न विचारण्यात येणार आहे. तर त्या अनुषंगाने आपण ही मॉक टेस्ट सुरू केलेली आहे. तर हा प्रश्नसंच दुसरा असणार आहे. पहिला याच्या आधी आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, जर आपण तो बघितला नसेल तर तो बघून घ्या. त्यानंतर हा दुसरा प्रश्न बघा. येणाऱ्या काळात मी बरेच प्रयत्न केले टाकण्यासाठी, परंतु वेळेअभावी टाकू शकलो नाही. आता जो काही वेळ आपल्याकडे अवेलेबल आहे त्यात जास्तीत जास्त प्रश्नमंजुषा घेण्याचा आपला प्रयत्न राहील. ठीक आहे, तर वेळ न दडवता चला आम्ही सुरुवात करतो. बघा, पहिला प्रश्न आहे, अमेरिकेचे राष्ट्रीय ग्रंथालय म्हणून कोणते ग्रंथालय ओळखले जाते? बघा, प्रत्येक देशात एक राष्ट्रीय ग्रंथालय असते. याआधी आपण जो काही मॉक टेस्ट बघितलेला आहे त्यात आपण थोडाफार प्रमाणात एक्सप्लेनेशन बघितलं सुद्धा होतं. तर इथे बघितलं की राष्ट्रीय ग्रंथालय, ठीक आहे, नॅशनल लायब्ररी ज्याला आपण म्हणतो, ती अमेरिकेची कोणती आहे? तर बघा, इथे चार ऑप्शन आहे. तर मी तुम्हाला इथे ऑप्शन याचं सांगून देतो आधीच. तर याचं आन्सर आहे सी, लायब्ररी ऑफ काँग्रेस. मित्रांनो, प्रत्येक देशात जशी नॅशनल लायब्ररी असते तशी अमेरिकेतही आहे आणि याची स्थापना जी आहे ती अठराशे सालची आहे. फार जुनी अशी ही नॅशनल लायब्ररी आहे, लायब्ररी ऑफ काँग्रेस. ठीक आहे, आणि तिची ती काही ती आहे जी वॉशिंग्टन डी सी. ठीक आहे, हे अमेरिकेची राजधानी आहे वॉ वॉशिंग्टन डी सी, अमेरिकेचे कॅपिटल शहर आहे. तिथे ह्या लायब्ररीची स्थापना झालेली आहे आणि ती अठराशे सालाची आहे, म्हणजे फार जुनी आहे, जी की अमेरिकेतली सर्वात मोठी लायब्ररी आहे, जिथे असंख्य असे संदर्भ पुस्तकं आहे. त्याचप्रमाणे नवीन नवीन पब्लिकेशन झालेले पुस्तकं आणि अत्यंत जुने प्राचीन असे पुस्तकं तिथे अवेलेबल आहे. एक लाखापेक्षा जास्त तिथे पुस्तकं अवेलेबल आहे. अत्यंत मोठी आणि भव्यदिव्य अशी ही लायब्ररी आहे. ठीक आहे, तिथे काम करण्याचं कितीतरी लायब्ररीयांचं स्वप्न असते. तुम्ही गुगलवर सर्च करून ती लायब्ररी बघू शकता. दुसरा प्रश्न आहे, इंग्लंडचे राष्ट्रीय ग्रंथालय म्हणून कोणते ग्रंथालय ओळखले जाते? बघा, इथं आता इंग्लंडचं राष्ट्रीय ग्रंथालय विचारला तर याचं आन्सर आहे ए, दी ब्रिटिश लायब्ररी. ठीक आहे, ह्या ग्रंथालयाची जी स्थापना आहे ती एकोणीसशे त्र्याहत्तरची आहे. बघा, आता तुम्ही म्हणाल की अमेरिकेची इतकी जुनी आहे आणि याची इतकी अलीकडची कशी, कारण की एकोणीसशे त्र्याहत्तर म्हणजे काहीच नाही. ठीक आहे, तर इथे बघा खाली जे पॉईंट दिले ते महत्त्वाचे आहे. त्याच्यापूर्वी, ठीक आहे, ह्या लायब्ररीची स्थापना हो होण्यापूर्वी अमेरिकेत हे चार ग्रंथालय उपलब्ध होते. कोणते? ब्रिटिश म्युझियम ग्रंथालय, राष्ट्रीय मध्यवर्ती ग्रंथालय, विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील राष्ट्रीय देवघेव ग्रंथालय आणि चौथं होतं ब्रिटिश राष्ट्रीय सूची सेवा संस्था. अशी चार प्रकारची वेगवेगळी ग्रंथालय असू अस्तित्वात होती. ठीक आहे, म्हणजे पहिले काय होतं ब्रिटनमध्ये, जे इंग्लंडमध्ये, की असे चार ग्रंथालय होते जे आपण नाव आता बघितलेलं आहे. ठीक आहे, तर ह्या चार ग्रंथालयाचं एकत्रीकरण करून, ठीक आहे, ह्या चारही ग्रंथालयाचं तुम्ही बघू शकता की एकत्रीकरण एकोणीसशे बहात्तरला झालं. म्हणजे काय केलं की बहात्तरमध्ये ब्रिटिश संसदेत, ठीक आहे, तिथल्या पार्लिमेंटमध्ये कायदा संमत करून ह्या चार चारही ग्रंथालयाचे एक राष्ट्रीय ग्रंथालय म्हणजेच नॅशनल लायब्ररी बनवण्यात आली, ज्याला आपण काय म्हणतो ती ब्रिटिश लायब्ररी. ठीक आहे, ह्या चारही याची एक लायब्ररी बनवण्यात आली. ठीक आहे, एकोणीसशे बहात्तरला. ठीक आहे, म्हणजे बहात्तरला सॉरी बहात्तरला हे पास केलं गेलं, ठीक आहे, पार्लिमेंटमध्ये, आणि त्र्याहत्तरला एकोणीसशे त्र्याहत्तरला याची स्थापना झाली. हे माहितीसाठी म्हणून हे चार ग्रंथालयाबद्दल मी तुम्हाला सांगितलं. एवढं डिटेल मे बी नाही विचारणार, ठीक आहे, पण माहिती असो आपल्याला आणि आपण प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेशन सहित घेणार आहोत. ठीक आहे, म्हणून ही माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न आहे, रशियाचे राष्ट्रीय ग्रंथालय म्हणून कोणते ग्रंथालय ओळखले जाते? बघा, रशियाचं राष्ट्रीय ग्रंथालय इथे विचारलेलं आहे, तर याचा आन्सर मी तुम्हाला देऊन देतो. बघा, इथे ऑप्शनवरून तुम्हाला मे बी कन्फ्यूज होऊ शकते की Soviet state, national national library of Russia, लायब्ररी ऑफ रशियन फेडरेशन. परंतु हे चार तिन्ही ऑप्शन नाही, तर याचं ऑप्शन आहे D, the Lenin State Library. ठीक आहे, लेनिन कोण होता, ठीक आहे, हे सगळं तुम्हाला माहीतच असेल, नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. लेनिन खूप प्रसिद्ध एक व्यक्तिमत्व होतं. ठीक आहे, एक एक मोठा लीडर होता रशियातला. ठीक आहे, तर त्याच्या नावावरच ही लायब्ररी आहे. तर अठराशे बासष्टला, ठीक आहे, अठराशे बासष्टला हे ग्रंथालय सुरू झालं होते, जे मॉस्को या शहरात आहे. मॉस्को म्हणजे काय, तर रशियाची राजधानी आहे. ठीक आहे, तर अठराशे बासष्टला सुरू झालेले ग्रंथालय मॉस्को या शहरात आहे. नाव काय, the Lenin state library. बघा, चौथा प्रश्न आहे, डेव्हिड ससून मेकॅनिक इन्स्टिट्यूट हे कोणत्या तांत्रिक कामगारांसाठी स्थापन करण्यात आलेले ग्रंथालय होते? David Sassoon mechanical institute. May be तुम्ही याचं नाव नसेल ऐकलं, किंवा जर तुम्ही बिलीफमध्ये चांगला अभ्यास केलेला असेल किंवा चांगले नोट्स वाचून पेपर दिलेले असेल तर तुम्हाला हे नाव वाचण्यात आलेलं असेल, डेव्हिड ससून मेकॅनिकल इन्स्टिट्यूट. तर याची जी स्थापना होती ही ऑप्शन ए आहे, टाकसाळ गोदीमध्ये काम करणाऱ्या तांत्रिक कामगारांसाठी. टाकसाळी तुम्हाला माहितीच असेल, जिथे नाणी नाणी पाडले जातात त्याला टाकसाळ म्हणतात. ठीक आहे, ह्या ग्रंथालयाची स्थापना करण्यात आलेली होती. आता याच्याबद्दल डिटेल काय आहे आपण समोर बघू, समोरचा प्रश्न याच्यावर रिलेटेड आहे. पाचवा प्रश्न, खालीलपैकी कोणते ग्रंथालय मेकॅनिकल इन्स्टिट्यूटची ग्रंथालय या प्रकारात मोडते? बघा, मेकॅनिकल इन्स्टिट्यूटचे ग्रंथालय कोणते आहे आणि त्या प्रकारात मोडते. तर याचा ऑप्शन मी तुम्हाला सांगून देतो. याचं ऑप्शन आहे डी, वरीलपैकी सर्व. हे जे आहे बॉम्बे मेकॅनिकल इन्स्टिट्यूट, ठीक आहे, मेकॅनिकल इन्स्टिट्यूट आहे, हे मेकॅनिकल इन्स्टिट्यूट या ग्रंथालयात मोडते. डेव्हिड ससून मेकॅनिकल इन्स्टिट्यूट जे आपण वर बघितलं होतं ते देखील ह्या प्रकारात मोडते आणि David Sassoon reading room and library हे सुद्धा या प्रकारात मोडते. तर हे तिन्ही जे आहे ते मेकॅनिकल इन्स्टिट्यूट आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगतो मेकॅनिकल इन्स्टिट्यूट काय असते. बघा, युरोपमध्ये काय असते की अठराशे जे एकोणीसशे शतक होतं, ठीक आहे, अठराशे नंतरचं, त्यात औद्योगिक क्रांती झालेली होती. ठीक आहे, त्या औद्योगिक क्रांतीमध्ये नवीन नवीन उद्योगधंदे खूप मोठ्या प्रमाणात सुरू झाले. ठीक आहे, तर त्या उद्योगधंद्यात जे काय कुशल कारागीर, तंत्रज्ञ आणि इंजिनियर्स लोक यांची गरज भासू लागली. ठीक आहे, म्हणजे कसं आहे की मोठ्या प्रमाणात जेव्हा उद्योगधंदे सुरू झाले आणि तिथे काम करण्यासाठी तंत्रज्ञ म्हणा किंवा इंजिनियर्स म्हणा, कामगार लोक यांची खूप मोठ्या प्रमाणात गरज भासू लागली. तर तेव्हा आहे ना तिथे युरोपमध्ये मेकॅनिक इन्स्टिट्यूटची स्थापना करण्यात आली. मेकॅनिक इन्स्टिट्यूट म्हणजे काय, तर एक असं इन्स्टिट्यूट जिथून एक चांगले उत्तम मेकॅनिक निर्माण केलं जाऊ शकेल. जसे तंत्रज्ञ म्हणा किंवा जे इंजिनियर्स आहे या इन्स्टिट्यूटमधून पास आउट व्हायला लागले आणि ते त्या उद्योगधंद्यामध्ये काम करू लागले. तर त्याच्यासाठी म्हणून काय केलं गव्हर्नमेंटने मेकॅनिक इन्स्टिट्यूटची स्थापना केली. ठीक आहे, आता हे इन्स्टिट्यूट स्थापन केल्यावर यालाच मग इथेच काय केलं की खूप मोठ्या प्रमाणात लायब्ररी देखील सुरू करण्यात आला, कारण तिथे अभ्यास करण्यासाठी जे संदर्भ साहित्य, जी पुस्तके लागणार होती ती या इन्स्टिट्यूटला अवेलेबल करून देण्यात आली लायब्ररीच्या माध्यमातून. तर त्यालाच मग मेकॅनिक इन्स्टिट्यूटचे ग्रंथालय असे म्हटले जाऊ लागले. कळलं तुम्हाला? म्हणजे औद्योगिक क्रांतीसाठी मेकॅनिक इन्स्टिट्यूटची स्थापना करण्यात आली आणि त्या मेकॅनिक इन्स्टिट्यूटच्या अभ्यासासाठी, साहित्यासाठी मेकॅनिक इन्स्टिट्यूटचे ग्रंथालय स्थापन करण्यात आले. आणि मग हे ग्रंथालय जे आहे हे कालांतराने म्हणजे खूप प्रचलित होऊ लागले, याची खूप मागणी वाढू लागली, लोक याचा म्हणजे वापर करू लागले अभ्यासासाठी आणि याचा प्रसार झाला. त्यामुळे कसं आहे मग सगळीकडे मेकॅनिक इन्स्टिट्यूटचे ग्रंथालय स्थापन करण्यात आले, कारण की सगळीकडे मग हळूहळू औद्योगिक क्रांती व्हायला लागली. तसेच मग भारतातसुद्धा औद्योगिक क्रांती झाली. तर मग काय, तर तीस ऑक्टोबर, ठीक आहे, ही डेट लक्षात ठेवा, तीस ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीस ह्या दिवशी भारतात देखील मेकॅनिक इन्स्टिट्यूटची स्थापना झाली. त्याचं नाव होतं बॉम्बे मेकॅनिक इन्स्टिट्यूट. ही जे आहे ना पहिलं हे आहे ते तीस ऑक्टोबर, सॉरी आठ लिहिलं, तीस दहा, तीस ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीसला. ठीक आहे, ही डेट लक्षात राहू द्या. तीस ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीसला बॉम्बे मेकॅनिक इन्स्टिट्यूट नावाची पहिली जी संस्था, जी मेकॅनिक इन्स्टिट्यूट आहे, ते आपल्या देशात स्थापन झालं. तर मेकॅनिक इन्स्टिट्यूट काय असते हे तुम्हाला मी आता थोडा वेळ आधी सांगितलं. तर तीच जी संकल्पना आहे ती भारतात राबवली गेली, कारण की आपल्या देशात देखील मग औद्योगिक क्रांती व्हायला लागली. म्हणजे काय तर गिरणी चालू झाली, ठीक आहे, इतर जसे इतर उद्योगधंदे स्थापन व्हायला लागले, तर मग तांत्रिक जे काही आहे लोकं, ठीक आहे, तंत्रज्ञ म्हणा, इंजिनियर, त्यांची गरज भासू लागली आणि त्याकरिता मग आपल्या देशात देखील हे इन्स्टिट्यूट स्थापन झालं. ठीक आहे, त्यानंतर मग डेव्हिड ससून मेकॅनिक इन्स्टिट्यूट हे देखील एक स्थापन झालं, त्याची लायब्ररी देखील आहे. त्यानंतर David Sassoon reading and library, म्हणजे मग कसं आहे की ते वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट आणि त्याच्या त्या लायब्ररी स्थापन झाल्या, तर त्या सगळ्यांची जी कॅटेगरी आहे ती एकच आहे, त्याला मेकॅनिक इन्स्टिट्यूटचे ग्रंथालय या प्रकारातच त्याला मोजण्यात येते. तर हे लक्षात असू द्या, मे बी याच्यावर जर एखादा क्वेश्चन आला तर तुम्हाला तो सोडवता यायला हवा. सहावा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याने सर्वप्रथम सार्वजनिक ग्रंथालय कायदा मंजूर केला आहे? बघा, भारताच्या विविध स्टेटमध्ये विविध वेगवेगळ्या प्रकारचे सार्वजनिक ग्रंथालय कायदे आहे, म्हणजे त्या स्टेटनी आपापल्या हिशोबाने ते ग्रंथालय कायदे केलेले आहे. ठीक आहे, तर असेच कायदे या चार स्टेटमध्ये देखील आहे. पण पहिला जो ग्रंथालय कायदा आहे तो तमिळनाडूने केला, त्याचं नाव आहे तमिळनाडू पब्लिक लायब्ररी ॲक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, म्हणजे हा आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा, त्याचं नाव काय तर Tamil Nadu public library act. Doctor Shira Ranganathan, ठीक आहे, शिरा रंगनाथन तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की लायब्ररीचे सर्वसर्वा, ठीक आहे, पंचसूत्री कार्यक्रम देणारे या या नावाने आपण यांना ओळखतो. ठीक आहे, डॉक्टर शिरा रंगनाथन आणि मद्रास ग्रंथालय संघ ही संघटना, ह्या दोघांनी मिळून, ठीक आहे, हा कायदा मंजूर करण्यासाठी विशेष प्रयत्न केले आणि मग एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, ठीक आहे, याची स्थापना झाली, हा ॲक्ट बनवण्यात आला. ज्या ॲक्टमध्ये बऱ्याचशा तरतुदी होत्या की ग्रंथालय कसं प्रमाणात वाढायला पाहिजे, ग्रंथालयाचा उपयोग कसा वाढ व्हायला पाहिजे, लोकांद्वारे केला जायला पाहिजे आणि कशा प्रकारे ग्रंथालयाची जी चळवळ आहे ती पूर्ण स्टेटमध्ये पसरायला पाहिजे. मग याच्यानंतर इतरही स्टेटनी ग्रंथालय कायदे केलेलेच आहे. तर त्या स्टेटचे काय ग्रंथालय कायदे आहे, जर तुम्ही मला म्हणजे तुम्ही कमेंट कराल तर मी ते पण तुम्हाला सांगेल की त्यावर एक वेगळा व्हिडिओ बनेल की प्रत्येक स्टेटला एक ग्रंथालय कायदा आहे. आपल्या महाराष्ट्रात देखील एक ग्रंथालय कायदा आहे, तो समोरच्या प्रश्नात आपण बघूच त्याला. बघा, सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कायदा कोणत्या वर्षीचा आहे? आता मी तुम्हाला म्हटलं तर याचा आन्सर आहे सी, एकोणीसशे सदुसष्टचा. तमिळनाडूने जो ग्रंथालय कायदा केला त्यानंतर महाराष्ट्राने देखील आपला एक ग्रंथालय कायदा केला. तर काय ह्या कायद्याअंतर्गत एक मध्यवर्ती ग्रंथालय म्हणजे ज्याला सेंट्रल लायब्ररी म्हणतो ती जी मुंबईला आहे, त्यानंतर आणि प्रत्येक महसुली विभागासाठी शासकीय ग्रंथालय, म्हणजे जेवढे डिव्हिजन आहे, जेवढे विभाग आहे, ठीक आहे, त्या प्रत्येक डिव्हिजनमध्ये एक शासकीय ग्रंथालय राहील. याशिवाय खाजगी अनुदान प्राप्त ग्रंथालय राहील, म्हणजे काही खाजगी ग्रंथालय राहील ज्याला अनुदान प्राप्त झालेलं असेल. म्हणजे काय तर हा जो सार्वजनिक ग्रंथालय कायदा आहे याच्यात काय एक सेंट्रलाइज जे आहे एक सेंट्रल लायब्ररी राहील, त्याचप्रमाणे डिव्हिजनसाठी प्रत्येक विभागासाठी लायब्ररी राहील, त्याचप्रमाणे जिल्ह्यासाठी देखील राहील, इथे लिहिलेलं नाही पण प्रत्येक जिल्ह्यात एक जिल्हा ग्रंथालय देखील राहील. आणि जे काही खाजगी काही मोठ्या ज्या मोठ्या लायब्ररी आहे, ठीक आहे, ज्या खूप वर्षापासून चाललेलं आहे, त्याला मग शासनाकडून ते जर निकष पूर्ण झाले तर अनुदान देखील प्राप्त होते.
आणि मग ते अनुदानाद्वारे तिथे कर्मचारी भरती करता येते किंवा त्यांना बिल्डिंग बांधता येते, मोठी करता येते किंवा मग नवीन पुस्तकं त्यांना खरेदी करता येतात, संदर्भ साहित्य खरेदी करता येतं. तर ह्या कायद्याअंतर्गत अनुदान देखील प्राप्त होते. तर हा जो सार्वजनिक ग्रंथालय कायदा हा एकोणीसशे सदुसष्टचा आहे. आठवा प्रश्न आहे, पुस्तके वापरण्यासाठी आहेत हे ग्रंथालय शास्त्राच्या कोणत्या तत्वाशी संबंधित आहे? बघा एकदम सोपी क्वेश्चन आहे. हा याचा आन्सर आहे पहिले पहिले तत्व, फर्स्ट लॉ. पुस्तके हे वापरासाठीच आहे. ठीक आहे, हे पहिलं तत्व आहे. ग्रंथालय शास्त्राचे पाच तत्वे आहे जे शिरा रंगनाथन यांनी दिलेलं आहे. मागचा व्हिडिओ जर मॉक टेस्टचा जो वन म्हणजे मॉक टेस्टचा जो पहिला व्हिडिओ आहे तो जर तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा, त्यात आपण एक्सप्लेन केलेलं आहे पाचही तत्व. ग्रंथालयाचा आत्मा म्हणून कोणत्या सेवेला ओळखलं जाते? बघा ग्रंथालयाचा आत्मा जो आहे त्याला म्हटलं कोणत्या सेवेला म्हटले जाते तर ती आहे संदर्भ सेवा, रेफरन्स सर्व्हिस. जेव्हा आपण एखादा रिसर्चर असेल किंवा एखाद्या ग्रंथालयाचा वापर करता असेल, वाचक असेल, त्याला जे काही साहित्य उपलब्ध पाहिजे आहे किंवा तो रिसर्च करत असेल तर त्याला संदर्भ सेवा जी दिली जाते ग्रंथालयाद्वारे ती सर्वात महत्त्वाची असते. म्हणजे समजा तुम्ही जर एखाद्या गोष्टीवर रिसर्च करत आहे, मे बी समज तुम्हाला एक रॉकेट बनवायचं आहे, जसं की इलॉन मस्कने बनवलं होतं एक रॉकेट, त्यांनी एक कंपनी बनवली स्वतःची, त्यांनी काय केलं, लायब्ररीत गेला आणि बरेचसे त्या रॉकेट सायन्सचे जे काही पुस्तकं आहेत ते सगळे वाचून काढले. अमेरिकेत खूप मोठे मोठे ग्रंथालय आहे आणि तिथे खूप चांगलं दर्जेदार साहित्य उपलब्ध होते. ठीक आहे, तर ते काय असते, सगळं रेफरन्स बुक असते. त्याचप्रमाणे तिथं बरंचसं नॉलेज उपलब्ध होते आणि त्याद्वारे आपल्याला आपला रिसर्च करता येतो. तर त्याला ग्रंथालयाचा आत्मा म्हटलं जाते. बघा दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, डॉक्टर एस आर रंगनाथन म्हणजे शिरा रंगनाथन यांनी ग्रंथालय शास्त्रात किती मूलभूत तत्वे दिली आहे? बघा हे सर्वांनाच माहिती आहे, एकदम बेसिक आणि एकदम काय म्हणते सोपी प्रश्न आहे. तर याचं आहे पाच. ते कोणते आहे पाच तत्वे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मागचा व्हिडिओ बघा, त्यात मी पाचही तत्वे एक्सप्लेन केलेले आहे आणि ते काही खूप कठीण नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हे आपल्याला माहीतच असेल मी अशी आशा करतो. जे दहा प्रश्न आपण घेतले त्याचे इथे उत्तरं दिलेले आहे. ठीक आहे, तर तुम्ही मला इथे उत्तर का दिलेले आहे, तर इथे उत्तर देण्याचं कारण हे आहे की ही जी पी डी एफ आहे, ठीक आहे, ही जी पी डी एफ आहे ही मी आपल्या Telegram वर चॅनलवर टाकेल, तुम्ही ती डाउनलोड करू शकता आणि प्रश्न सोडवू देखील शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर ती शेअर करायचं असेल तर शेअर करा, म्हणजे समोरची व्यक्ती ती पी डी एफ सोडेल आणि मग शेवटी हे जे आन्सर आहे हा तो चेक करू शकतो, म्हणून इथे आन्सर दिलेला आहे. आणि याचं एक्सप्लेनेशन जे आहे ते तर आपण हा व्हिडिओ बनवून यूट्यूबवर टाक टाकतच आहोत. ठीक आहे, तर एक्सप्लेनेशन तुम्ही इथे बघू शकता. त्याचप्रमाणे आपलं जे यूट्यूब चॅनलवर जो तुम्ही व्हिडिओ बघत आहे हे चॅनल आहे, हे चॅनल स्पर्धांकुर नावाचे सबस्क्राईब करा. आपलं Telegram चॅनल आहे हे देखील सबस्क्राईब करा. Telegram चॅनलवर आपण याची पी डी एफ टाकलेली आहे, ती पी डी एफ तुम्ही शेअर करू शकता, कोणाला सॉल्व्ह करायला सांगू शकता आणि हा व्हिडिओ देखील शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्यासोबत प्रिपरेशन करणारे जे लोक असेल Library Science चे त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्या ग्रुपमध्ये टाका, म्हणजे जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि मुख्य म्हणजे कमेंट करा, जास्तीत जास्त मॉक टेस्ट जर याच्यावर आपल्याला हवे असेल, प्रश्न उत्तर हवे असेल तर कमेंट करा, मी अजून जास्तीत जास्त बनवण्याचा प्रयत्न करेल.